कर्माचा सिद्धांत भाग 14 यामध्ये आज आपण पाहणार आहोत कर्म भोगण्यासाठी देहधारणा आवश्यक, कर्मात बेरीज वजाबाकी नाही. शुभ कर्माचे फळ सुख, अशुभ कर्माचे फळ दुःख, पण ही दोन्ही भोगण्यासाठी देह धारण करण्याशिवाय गत्यंतर नाही. कारण देह हे कर्मफळ भोगण्याचे साधन आहे. या कारणे कोणीही जन्ममरणाच्या चक्रातून सुटूच शकत नाही आणि जोवर जन्ममरणाच्या चक्रात जीवात्मा अडकलेला आहे तोवर त्याला मोक्ष प्राप्ती नाही. देहच धारण करण्यापासून मुक्तता या परिस्थितीचे नाव मोक्ष. जोवर शुभ व अशुभ कर्माचा साठा संचितात बाकी आहे तोवर जन्ममरणचक्र चालूच राहणार. देह धारण करावयास लागणे हेच खरे बंधन आहे. शुभ कर्माचे फळ सुख, ते भोगण्यासाठी देह धारण करणे ही जणू सोन्याची बेडी आणि अशुभ कर्माचे फळ दुःख, ते भोगण्यासाठी देह धारण करणे ही जणू लोखंडाची बेडी. परंतु दोन्ही प्रकारची कर्मे भोगण्यासाठी देह धारण करावाच लागतो. म्हणजे कर्म शुभ असो वा अशुभ असो, जीवात्म्याला जन्ममरणरूपी बेड्यात अडकवून ठेवते. बेडी सोन्याची असो वा लोखंडाची, दोन्हीही बंधनकारकच. सत्पात्री दानाचे फळ सुख, पण तेही उपभोगण्यासाठी देह धारण करावा लागतोच. सत्पात्री दान केल्याने माणूस धनवान होतो. धनाच्या प्रभावाने अधिक दानधर्म केला की त्याला पुण्य शरीर प्राप्त होते. त्यामुळे पुन्हा तो धनवान होतो, पुन्हा पुण्य करतो. अशा रीतीने पुन्हा पुन्हा शरीर धारणेचे चक्र सतत चालूच राहते. कुपात्री दान केल्याने माणूस दरिद्री होतो. दरिद्र दोषाने मग तो माणूस पापकर्मे करू लागतो. पाप प्रभाव वाढला की तो नरकात जातो. अशा रीतीने पापशालनार्थ पुन्हा पुन्हा देहधारणेचे चक्र सतत चालू राहते. माणूस पाप करो वा पुण्य करो, दोन्ही बाबतीत संसारचक्र उलट वा सुलट दिशेने चालूच राहते. त्यात प्रत्येक जीव भरडून निघतो. त्याला मोक्ष, जन्ममरणापासून सुटका मिळतच नाही. कारण प्रत्येक नवीन जन्मात जीवात्मा नवनवीन क्रियमान कर्म करीत राहतो आणि त्यातील जी कर्म तत्कालिक फल देऊन समाप्त होत नाहीत ती संचित रूपे जीवाच्या खाती जमे राहते आणि अशा प्रकारे संचिताचे पर्वतप्राय ढिगारे जमा होत राहतात आणि त्यातील जी पक्व होऊन प्रारब्ध बनतात ती भोगण्यासाठी जीवात्म्याला अनुरूप देह धारण करावा लागतो.
आणि पुन्हा त्या जीवनादरम्यान पुढे अनेक जन्म घ्यावे लागतात, अशी नवीन कर्मे करतो. अनादी काळापासून हे दुष्टचक्र चालत आलेले आहे आणि ते अनंत काळ चालूच राहणार आहे. महर्षी पतंजली सांगतात, जोवर कर्मरूपी मूळ आहे तोवर शरीररूपी वृक्ष उगवणारच आणि त्याला जात, आयुष्य आणि भोगरूपी फळेही लागणारच. कर्मात वजाबाकी नाही, केवळ बेरीज. बरेच लोक असे मानतात की पापपुण्याची वजाबाकी होऊ शकते. म्हणजे असे की आपण समजा 5 मन पाप केले, नंतर 8 मन पुण्य केले, तर पुण्यातून 5 वजा जाता 3 मन पुण्य आपल्या खाती उपभोगण्यास जमा होईल व पापाचे फळ जे दुःख ते भोगण्यास लागणार नाही. पण सामान्य व्यवहारातले हे गणित कर्म कायद्यात होऊ शकत नाही, तेथे वजाबाकी नाही, केवळ बेरीजच होते. म्हणजे असे की तुम्ही 5 मन पाप केले, नंतर 8 मन पुण्य केले, तर तुम्हाला 5 अधिक 8 अशा एकंदर 13 मन कर्माचे फळ भोगावेच लागेल. 5 मन पापकर्माचे फळ जे दुःख होय ते भोगण्यासाठी देह धारण करावा लागेल व 8 मन पुण्यकर्माचे फळ जे सुख आहे त्यासाठीही देह धारण करावा लागेल. पापपुण्याची बेरीज करून होणारे एकंदर 13 मन कर्म देह धारण करून भोगलेच पाहिजे. मात्र एकाच देहात सर्व पापकर्म वा पुण्यकर्म भोगावे लागते असे नाही, तर पापपुण्याचे मिश्रण माणसाला प्रत्येक देहात भोगावे लागते. म्हणूनच माणूस एकाच देहात काही वेळा दुःखी तर काही वेळा सुखी दिसतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.